मुंबईत हजारो कुटुंब वर्षानुवर्ष एका प्रश्नात अडकलेली होती. इमारत तर धोकादायक आहे, पण पुनर्विकास का होत नाही? एकच उत्तर येत होतं, फनेल झोन. मुंबई विमानतळाच्या आसपास फनेल झोनमुळे अनेक इमारतींचा पुनर्विकास रखडला होता. पण मुंबईकरांचा हा वनवास संपला तो आपल्या माननीय उपमुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांमुळे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या सर्वांसाठी घरे या धोरणाअंतर्गत राज्य शासनानं फनेल झोनमधील इमारतींसाठी हा नवा मार्ग उघडला. या योजनेमुळे मुंबईतील हजारो रखडलेले पुनर्विकास प्रकल्प आता मार्गी लागणार आहेत. EWS गटातील कुटुंबांना 300 चौरस फुटांपर्यंतचं चटई क्षेत्र पूर्णपणे विनामूल्य मिळणार आहे. LIG गटासाठी 600 चौरस फुटांपर्यंतच्या सदनिकांची पुनर्बांधणी निशुल्क होणार आहे. जमीन मालकांना त्यांच्या मूळ हक्कांनुसार बेसिक चटई क्षेत्र दिलं जाणार आहे. संरक्षित भाडेकरूंना किमान 30 चौरस मीटर किंवा त्यांच्या हक्का एवढं क्षेत्र, जे अधिक असेल ते मिळणार आहे. अधिकृत रहिवाशांनाही हाच न्याय मिळणार आहे. न वापरलेलं चटई क्षेत्र TDR स्वरूपात दिलं जाणार असल्यानं प्रकल्प आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य ठरणार आहेत. DCR 33(7) आणि 33(9) अंतर्गत मिळणारे हे सर्व इन्सेंटिव्ह आणि फायदे तसेच कायम राहणार आहेत. विमानतळाजवळील इमारतींच्या फनेल झोनमुळे अडकलेल्या पुनर्विकासाला चालना मिळेल. हा निर्णय मुंबईच्या सुरक्षित आणि नियोजित भविष्यासाठी आहे, कारण मुंबईकरांच्या हितासाठी आहे. शिवसेना महायुती.